शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale. आपण आज पेरूचा अति महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहे की पेरूमधला सगळ्यात जो हा कळीचा मुद्दा आहे, कारण की आपले साधारण बाग लावल्यानंतर एक साधारण 2-3 वर्षानंतर झाड ऑटोमॅटिक जातं. त्याला सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे, तुम्ही बघू शकता की आज प्रॅक्टिकली पेरूचं झाड कशामुळे जातो, तर मी तुम्हाला सांगत आहे. कारण की तुम्ही बघू शकता आज ह्या बाकीच्या झाडाची कंडिशन अशी आहे आणि आमच्या ह्या झाडाची कंडिशन बघा. तुम्ही बघा, हे जमीन एकदम पूर्ण काळे आहे आणि हे ड्रीप जे आहे हे तुम्ही बघू शकता, ह्या साईडला पूर्ण वलं झालं आहे. हे ड्रीप आहे, हे ड्रीप झाडाजवळ असल्यामुळं सतत पाणी झाडाच्या खोडावर पडल्यामुळं त्या झाडाची आपली मूळ कुजली आहे आणि त्याच्यामुळं हे झाड आपलं असं वरूनच पूर्ण सुकून गेलेलं आहे. कारण की शेतकरी बंधूंनो, झाडाला कधीही इनलाईन करायची नाही आहे, झाडाला कधी ऑनलाईन पाहिजे आणि ड्रीप हे आपलं दोन झाडाच्या मधीच पाहिजे. तुम्ही जर झाडापाशी जर ड्रीप तुमचं पाणी पडत असेल तर तुमचं अशा पद्धतीने झाड 100% मरणार. तुम्ही बघू शकता, तुम्हाला आता मी झाडाला काय झालं तुम्हाला झाड उपटून दाखवतो. तुम्ही बघू शकता ही झाड असं पूर्ण मूळ कुजणे हे झाड असं पूर्ण मेलं आहे. तुम्ही बघू शकता हे झाड ड्रीप हे झाडाजवळ असल्यामुळे हे पूर्ण झाडाची सगळ्या मुळ्या अशा कुजल्या आहेत आणि मुळ्या कुजल्यामुळं आणि पाणी सतत झाडाच्या बुडावर पडल्यामुळं हे सगळं झाड ह्या पद्धतीने आपलं पूर्ण मेलं आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ड्रीप जे असतं, कारण हे ड्रीप ह्या झाडाजवळ असल्यामुळं हे असे झाड 100% पाणी झाडावर असल्यामुळं हे ड्रीप हे झाड आपलं पूर्ण मरतं. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ड्रीप हे झाडापासून कमीत कमी 2 फूट अंतरावर आहे. तुम्ही बघू शकता त्याच टायमाला हे झाड लावलेलं आहे आणि हे पूर्ण झाडाची ग्रोथ बघा आणि आमचं ड्रीप बघा. हे ड्रीप हे दोन झाडाच्या मध्ये आहे आणि हे पूर्ण झाडाचा जे खोड आहे हे पूर्ण कोरडं आहे आणि हे झाडाचं बी जी खोड आहे हे बी कोरडं आहे. पाणी जे पडतं आपलं हे दोन झाडाच्या मध्ये पडतं आणि जी काय ओलावा राहतो हे दोन झाडाच्या मध्ये राहतो. कारण की जर ड्रीप झाडाजवळ असेल तर आमचं झाड ज्या पद्धतीने पूर्ण जळलं त्या पद्धतीने झाड ऑटोमॅटिक 2-2.5 वर्षात ते पूर्ण झाड जळतं. त्यामुळे ड्रीप हे दोन झाडापासून दोन झाडाच्या मध्ये असणं गरजेचं आहे. आणि हे जी सगळ्यांनी शेतकऱ्यांनी इनलाईन करण्यापेक्षा ऑनलाईन करा. ड्रीप हे आपलं दोन झाडाच्या मध्ये घ्या, कारण जर ड्रीप झाडाजवळ असेल तर सतत झाडाच्या खोडा पाणी पडून ते मरतं. जय हिंद, नमस्कार, जय किसान.